The vital has not to be killed or destroyed but purified. तो विशुद्ध करायचा आहे. तो आत्ता डिझायर्स, पॅशन्स, इगो ह्या सगळ्यामुळे एक प्रकारे सरमिसळ झाली आहे, भेसळ झाली आहे त्याच्यामध्ये. तो प्राण विशुद्ध करायचा म्हणजे काय, तर ती जी शक्ती आहे ती ईश्वर प्राप्तीसाठी जेव्हा वळेल तेव्हा तो अधिकाधिक विशुद्ध व्हायला लागतो, पवित्र व्हायला लागतो. आणि असं त्याला प्युरिफाईड करायचं आहे आणि ट्रान्सफॉर्म्ड करायचं आहे. शक्तीच आहे, पण ती शक्ती योग्य कार्याकडे वळवली की मग त्यातूनच आपल्याला इतिहासातलं हेही उदाहरण माहिती आहे की वाल्याचा वाल्मिकी झाला. हे जे उदाहरण आहे हे या दृष्टीने उत्कृष्ट उदाहरण आहे बघा. ट्रान्सफॉर्म्ड, तीच प्राणशक्ती एकेकाळी जी गुन्ह्यासाठी वापरली जात होती तिला उत्तम वळण मिळालं आणि मग ती शक्ती रामायणासारखं एक महाकाव्य ज्यातून निर्माण झालं, अशी ती प्राणशक्ती त्याला छान वळण मिळाल्यानंतर कार्य घडून आलं. आणि हे ट्रान्सफॉर्मेशन कोणाकडनं होणं शक्य आहे? आपण आत्ता पाहिलं तसं मनाने नियंत्रण ठेवता येईल, पण ते तात्पुरतं नियंत्रण आहे. या प्राणशक्तीचं रूपांतरण घडवायचं असेल तर चैत्य पुरुषाकडूनच ते रूपांतरण घडणं शक्य आहे. म्हणून चैत्य पुरुषाचं महत्त्व आहे.